हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सर्वजण? मजेत ना? सर्वजण मजेतच असाल अशी अपेक्षा करते. चला तर मग आज आगळा वेगळा असा पदार्थ आणि लहान मुलांना सर्वांनाच आवडतो हा पदार्थ. बघा, हिवाळाही चालू आहे. हिवाळ्या दिवसात ही बोर चिंच ही खूप प्रमाणात असते आणि लहान मुलेही आवडीने खातात. सुट्टी पडली की त्या बोर चिंचाच्या झाडाशी हुडकतच असतात मुले. बघा तर मग स्वच्छ अशी धुवून घेतलेले आहे. त्याच्यामध्येच एक वाटी गूळ घालून घेते. त्याच्यामध्येच चाट मसाला अर्धा चमचा, चवीपुरतं मीठही घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये मीठ घालते बघा मी. आणि एकच चमचा पाणी घालायचं आहे जेणेकरून गूळ वितळावा म्हणून. बघा आता चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व आणि गॅसवरती ठेवून एक शिट्टीमध्ये चांगले आपले बोरं शिजून जातात. बघा आता तुम्ही बघू शकताय किती छान असं शिजलेले आहेत बोरे. आणि हे मुलांना कसं बाधतही नाही किंवा खोकला त्यांनाही येत नाही अशा केल्यामुळे, आणि छानही लागतात. आम्हीही शाळेत होतो ना त्यावेळेला 5 रुपयाला एक पाकीट भेटायचं ह्या चिंचेचे. आमच्या तिकडे नसायचीत, परंतु इकडे आहेत, माझ्या सासरी आहेत भरपूर आणि मुलांनाही दिलेला आहे. बघू शकताय त्यांची रिॲक्शनही. आणि तुम्हीही कधी घरी ट्राय केलाय की नाही कमेंटमध्ये मला नक्की
सांगा. आणि चला तर मग असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमच्या घरीही अशी कार्टून आहेत का?
ते केळ बनवलेलं आहे. इथं बघा, तुम्हाला जवळून दाखवते. इथे हा चहाचा हे केलेला बनवले ते ना, ते घे तिकडं उचलून. आणि ही घागर, परत हे आपला हंड्यासारखं असतं ना, ते हंडाही बनवलेला आहे असं ह्याच्यावरती ठेवायसाठी. परत ही 2 भांडीही बनवलेली आहेत. बघा ह्याच्यावरती झाकणही त्यांनी बनवलेलं आहे छान असं. बघा ते पडलं तिकडे का. आणि हे आहे, हे सीताफळ आहे. हे आमच्याच झाडाचं सीताफळ आहे, बघू शकताय तुम्ही. डिक्टो तसंच बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याने. आणि ही जशी कढई असते ना तसं केलेलं आहे बघा त्याने. आतून बघा, आतून बघा किती छान अशी कढई बनवलेली आहे. आणि चूल ही जशी आपली म्हणजे जी समाधानी चूल असते ना तशी बनवलेली आहे. बघा तर मग कशी वाटली तुम्हाला आर्यनची भांडी हेही कमेंटमध्ये नक्की सांगा.
श्री स्वामी समर्थ.